नेवासा नगरपंचायत सार्वत्रिक निवडणूक 2025च्या निमित्तानं राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी नेवासा तालुका यांच्या वतीनं भव्य प्रचार शुभारंभ रविवार 23 नोव्हेंबर 2025 रोजी सकाळी 10 वाजता आयोजित करण्यात आलेला आहे. ठिकाण संत ज्ञानेश्वर महाराज मंदिर, संत तुकाराम महाराज मंदिर, श्री मोहिनीराज मंदिर, त्याचबरोबर आपण सगळ्यांचं श्रद्धास्थान असलेलं खोलेश्वर गणपती मंदिर चौक या ठिकाणी सभा आयोजित करण्यात आलेली आहे. माझी सर्व राष्ट्रवादी काँग्रेस पक्षांच्या पदाधिकारी, त्याचबरोबर कार्यकर्त्यांना देखील विनंती आहे, तमाम अजितदादांवर प्रेम करणाऱ्या मंडळींनी त्या ठिकाणी यावं. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हा नेवासा नगरपंचायत सार्वत्रिक निवडणुकीला सामोरं जात असताना आपल्या शुभ आशीर्वादाची त्यांना गरज आहे. सर्व उमेदवार, त्याचबरोबर पुरस्कृत उमेदवार आणि नगराध्यक्ष पदाचे उमेदवार यांचं मनोबल वाढवावं ही विनंती. धन्यवाद. मी येतोय, आपण या. धन्यवाद.